हॅलो सर्वांना नमस्कार. मी आहे Paris Chi Porgi आणि मी आली आहे तुम्हाला दाखवायला इकडे बेल्जियममध्ये स्प्रिंग वेदर कसं असतं आणि हे जे तुम्ही गुलाबी गुलाबी फ्लावर्स बघताय ते काय असतात. तर चला आपण बघूया माझ्यासोबत.
तर हे आपण जे चेरी ब्लॉसम बघता आहात ते फुलांचा बहर असतो आणि असं म्हटलं जातं की हे एक चेंजिंग, म्हणजे हे नेचरचं साईन आहे की आपण विंटर फिनिश केलं आहे, जो रुखा सुखा वेदर होता तो फिनिश झाला आहे आणि आता आपल्या आयुष्यामध्ये जसं इथे गुलाबी गुलाबी फ्लावर्स आलेले आहेत, तसंच आपल्या आयुष्यामध्ये पण एक उम्मीद जागी होते, एक होप वाढते आणि it's a positive sign की आता आपल्याला थोडं छान वॉर्म वेदर असं मिळणार आहे. आणि हे जे गुलाबी फ्लावर्सचं ट्रेंड सुरू झालेलं आहे ते आहे जपानचं. ह्याला तिकडे एक फेस्टिवल असते हनामी. ओके, हनामी म्हणजे काय तर दे गॅदर टुगेदर आणि ते लोक सगळे फुलं बघण्यासाठी जमा होतात, कारण ही फुलं खूप सुंदर आहेत. आणि मग तिकडे खूप सारं सेलिब्रेशन होतं, गेट टुगेदर होतं. पण कारण सगळ्यांना एकत्र आणण्याचं तर ही फुलं आणि ही बहर, जी बहर आलेली आहे. आपल्याला जगाच्या प्रत्येक कोण्यामध्ये आता ही झाडं दिसतात. मी कॅनडाला पण होती तेव्हा पण मी तिकडे चेरी ब्लॉसम एक्सपिरियन्स केलेला आहे. हे युरोपमध्ये आहे, इंडियामध्ये पण काश्मीरला किंवा बँगलोरला, इवन मुंबईला इन सम प्लेसेस he cherry ब्लॉसम्सची झाडं लावलेली आहेत. आणि जेव्हाही आपण बघतो स्ट्रीट्सवरती ते खूप सुंदर दिसतात. आणि ह्यांचे रंग व्हाईटमध्ये पण येतात, ह्यांचे रंग गुलाबी जसं मी तुम्हाला आधी दाखवलं तेही असतात. आणि ही बहर येते, मग नंतर थोड्या वेळाने ह्याचा सडा पडतो, थोड्या दिवसांनी जेव्हा ती आपोआप नॅचरली फुलं गळतात, तर इतकं सुंदर असतं ना हे, it's like a celebration. आणि डेफिनेटली जेव्हा स्प्रिंग येतं तेव्हा एक पॉझिटिव्ह वाईब येते आपल्याला, कारण खूप हेवी विंटर बघितलेलं असतं, खूप थंडी असते इकडे आणि आम्हाला पण खूप बरं वाटतं असा सूर्य बघून आणि छान वाटतं. सो चला तर भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Paris Chi Porgi signing off and you all have a great life ahead. Bye.